Baramati Lok Sabha मतदारसंघात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत होत आहे. नुकतेच मतदान झाले असले तरी या लढतीत सुप्रिया सुळे बाजी मारणार की सुनेत्रा पवार गुलाल उधळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. बारामतीतून सुप्रिया सुळे शंभर टक्के विजयी होणार असा दावा राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची लढत म्हणून पाहिल्या जाणाऱ्या बारामती मतदारसंघात मतदान सात मे रोजी पार पडलं. बारामतीमध्ये एकूण छप्पन पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत बारामतीच्या मतदानात काहीशी घट झाली. अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यात बारामतीच्या निवडणुकीत चांगलीच जुंपली होती. आता जयंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. जयंत पाटील म्हणाले, बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची कोणी केली, प्रतिष्ठा दुसऱ्याची पणाला लागली आहे असा टोला अजित पवार यांना लगावत सुप्रियाताई ह्या बारामतीतून शंभर टक्के नाही तर दोनशे टक्के निवडून येणार, त्यामुळे यात प्रतिष्ठा नाहीच असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.